छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक धक्कादायक घटना समोर आली असून आईसोबत चॉकलेट आणण्यासाठी निघालेल्या एका 4 वर्षीय मुलाचा शाळेच्या बसच्या अपघातात जागीच मृत्यू झाला आहे.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील चितेगाव येथील पांगरा रोडवर 4 वर्षाचा शाहरुख पठाण आपल्या आईचे बोट धरून किराणा दुकानात जात होता. याचवेळी तिथून जाणाऱ्या एका शाळेच्या बसने आई आणि मुलाला जोराची धडक दिली, ज्यात आई गंभीर जखमी झाली. मात्र शाहरुख पठाण बसच्या चाकाखाली आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. नागरिकांनी तात्काळ अपघातग्रस्त आई आणि मुलाला रुग्णालयात दाखल केले. मात्र मुलाला डॉक्टरांनी मयत घोषित केले. चितेगाव येथील पांगरा रोडवर एका शाळेच्या बसने आई आणि मुलाला दिलेल्या धडकेमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली. मुलाचा जागीच मृत्यू झाल्यानंतर संतप्त नागरिकांनी शाळेची बस तोडफोड केली. बसचा संपूर्ण काचा फोडण्यात आला. काही लोकांनी मध्यस्थी करून गर्दी पांगवली. मात्र त्यानंतर काही अज्ञात लोकांनी बस पेटवून दिली, ज्यात बस रक्षक जळून खाक झाली. मुख्य रोडवर बस जळत असल्याने नागरिकांनी याची माहिती अग्निशमन दलाला दिली. माहिती मिळताच काही क्षणात अग्निशामक दलाचे वाहन घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर आग विझवण्यात आली. मात्र तोपर्यंत बस पूर्ण जळून खाक झाली होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.